एक होता बाळू तो तरुण वधड धाकट होता त्याला नोकरी करणे आवडत नव्हते आणि धंदा करायला तर जवळ पैसा नव्हता तो निराश झाला आळशी बनला आता आपल्या डोक्याला कधीच त्रास द्यायचा नाही असे त्यांनी ठरवून टाकले कुणी जसे सांगेल तसेच आणि तेवढेच तो करायचा लोक त्याला सांगकाम्या बाळू म्हणू लागले गावात त्याचा मामा राहायचा एकदा त्याने बाळूच्या हातात पैसे दिले आणि म्हणाला सांभाळून ने घरी आहे जवळ दे मामाने हातात दिलेले पैसे त्याने हातातच धरून ठेवले रस्त्याने जाताना पुन्हाचा तरी धक्का लागला ते पैसे रस्त्यात पडले बाळूचे लक्षात आले नाही घरी गेल्यावर पाहतो तर हातात पैसे नाहीत आई रागवली आणि म्हणाली मामानं पैसे सांभाळू नये म्हणून सांगितलं होतं ना मग ते खिशात घालून नाही का आणायचे बाळूला कळले की सांभाळून आणायचे म्हणजे खिशात घालून आणायचे दुसऱ्या वेळी मामाने बाळूजवळ घरच्या मशीचे दूध तांब्यात घालून दिले आणि म्हटली बाळू सांभाळून ने मागच्यासारखं करू नकोस बाळूने मानेनेच नाही म्हटले आणि तो रस्त्याने निघाला सांभाळून म्हणजे हातातून नेणे नव्हे तर खिशात घालून नेणे हे त्याला आठवले त्याने लगेच दुधाचा तांब्या खिशात ओतला घरी गेल्यावर आईला रिकामा तांब्या दिसला ते बाळूला म्हणाली यातलं दूध काय झालं बाळू म्हणाला मागच्या वेळी तू म्हणाली होतीस की सांभाळून आणायचं म्हणजे खिशात घालून आणायचं म्हणून मी दूध या खिशात ओतलं होतं ते सगळं खिशातून खाली झिरपलं वाटतं आई पुन्हा रागवरी अरे मामा तुला दुसरा तांब्या सांभाळून ने म्हणाला न तेव्हा खिशात नाही तर डोक्यावर ठेवून आणायचं बाळूने मांडवली आणि म्हणाला चुकलं डोकं वापरायला पाहिजे होतं मी खिसा वापरला यापुढे डोक्याचा वापर करीन तिसऱ्या वेळी मामाने घरी न्यायला लोण्याचा गोळा दिला आणि पुन्हा सांभाळून ने म्हणून बजावलं आणि म्हणाला डोकं वापरत जा हो म्हणून भाळू लोण्याचा गोळा घेऊन निघाला डोके वापरायचे हे त्याला लगेच आठवले त्याने लोण्याचा गोळा डोक्यावर घेतला रस्त्याने जाताना उन्हाळ्यामुळे लोणी विरघळले बाळूच्या तोंडावर ओघळले कपडेवर ठिकठिकाणी डाग पडले त्याचा तो अवतार पाहून आईने विचारले हे काय रे बाळू मामाने यावेळी काय दिलं होतं बाळू म्हणाला लोणी तो आणि मामा दोघांनी म्हणला होता ना की सांभाळून आणायचं म्हणजे डोक्यावर ठेवून आणायचं डोकं वापरायचं म्हणून मी ते लोणी डोक्यावर ठेवलं आई सगळे समजले आणि म्हणाली अरे वेड्या ते सांभाळून आणायचं म्हणजे केळीच्या पानात बांधून आणायचं त्यावर खूप पाणी शिंपडायचं बाळूने लगेच मान डोरवले आणि म्हणाला समजलं यापुढे चूक करणार नाही चौथ्यांदा मामाने बाळूला कुत्र्याचे सुंदर पिल्लू दिले आणि म्हणाला हे चांगल्या जातीचं चा कुत्रं आहे विकून चांगले पैसे येतील घरी सांभाळून ने बाळूने मामाला पिल्लू सांभाळून नेण्याची खात्री दिली ते पिल्लू घेऊन तो घाला रस्त्याने केळीचं चार पाने तोडले त्यात ते, ते पिल्लू करकचून बांधले मग त्यावर खूप पाणी शिंपडलं आणि तसेच घरी आणले घरी येईपर्यंत ते पिल्लू उद मरले ते पाहताच आईने कपाळावर हात मारला आणि म्हणाले अरे बाळ्या अगदीच वेळा आहेस रे तू हे काही सांभाळून आणणं झालं खांद्यावर घ्यायचं नीट प्राण्याला असं बांधून आणू नये बाळूने जीप चावली अरे हो चुकलोच पण या बोड प्राण्यांना बांधून आणणार नाही खांद्यावर आणीन अशी त्यांनी खात्री दिली पाचव्यांदा मामाने बाळूला उमदे गाढव दिले आणि म्हणाला बाळ्या हे गाढव भाड्यानं नदी याच्या पाठीवर माल वाहून नेता येतो चांगले पैसे मिळतील पण सांभाळून नाही मागल्यासारखं करू नको स बाळूने यावेळी पक्की खात्री दिली तो गाढव घेऊन रस्त्यावर आला लगेच त्याच्या पोटाखाली त्याने आपली मान घातली आणि त्या गाढवाला खांद्यावर उचलले त्याच्या ओझ्याने बाळू वाकला गाढू लाथा मारू लागले ओरडू लागले पण बाळूने सांभाळून न्यायचं असा चंग बांधला त्याने गाढवाला मानेवर आणखी दाबून धरले गाढव आणखी जोराने ओरडू लागले ती गंमत पाहिला त्याच्या मागे मुले लागली ती गाढवासारखी ओरडू लागली, लागली। वाकलेला बाळू ओरडणारे गाढव आणि मागे मुले अशी वरात निघाली घराघरातून लोक बाहेर येऊन ती गंमत पाहू लागली जोरदाराने हसू लागली एका घरातून एक मुलगी बाहेर आली ती वरात पाहून तिला देखील खूप हसू कोसळले ती, ती जोरदाराने हसून आपल्या बाबांना बाबा बाबा लवकर बाहेर या अशा हाका मारू लागली तिचे वडील धावतच बाहेर आले त्यांची ती मुलगी वास्तविक मुखी होती ती खूप हसेल तरच बोलायला लागेल असे डॉक्टरांनी म्हणले होते त्यांनी तिला हसवण्याचे खूप प्रयत्न केले होते पण त्यांची मुलगी हसलीच नव्हती आता ती जोरजोराने हसली आणि बोलू लागली तिच्या वडिलांना खूप आनंद झाला आपली मुलगी बाळूमुळे हसली हे पाहताच त्यांनी बाळूला घरात आणली त्याला खूप उंची कपडे दिली खूप खूप पैसा दिला आणि एक अट बाज घोडा दिला बाळू घोड्यावर बसून घरी आला चांगले कपडे खूप पैसे आणि घोडा घेऊन आलेल्या बाळूला पाहताच आई खुश झाली खूप आनंद झाला तिने बाळूला पोटाशी कवटळले खूप पैसा मिळताच बाळूची निराशा संपली त्याचा आळस देखील गेला तो जोमाने कामाला लागला आता त्याने व्यापार सुरू केला प्रामाणिकपणे व्यापार करून त्यांनी खूप पैसा कमावला आता लोक त्याला बाळूऐवजी बाळासाहेब म्हणू लागले